चौकात चौकात पानच्या टपरीवरचा चर्चा रंगत आहे.
हवा कुणाची? कुणाची?
तिकीट कोणाला भेटणार, ते निवडून येणार, कोण पडणार यावर देखील वेगवेगळे कयास लावले जात आहे. त्यांना मी थांबणार नाही, मग हटणार नाही असे म्हणणारे अहमदनगरचे माजी महापौर संदीप कोतकर यांची सोशल मीडियावरील पोस्ट चर्चेचा विषय ठरत आहे. माजी महापौर संदीप कोतकर परत येतोय होणार असेल तर पहिला प्रश्न, यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कोतकर महाविकास आघाडीकडून उभे राहणार असतील तर जर मी थांबणार नाही, मागे हटणार नाही असे काढले तर शेवटी सोयऱ्या धायऱ्यांची लढत होणार असेल तर काट्याची टक्कर ठरेल. माजी महापौर संदीप कोतकर हे राजकारणात सक्रिय झाले तर
हवा कुणाची? हवा हवा कुणाची? हवा कुणाची? विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस हवा कुणाची? कुणाची?
माजी महापौर संदीप कोतकर यांच्या सोशल मीडियावरील त्या पोस्टचे नेमकं संदर्भ काय? मी थांबणार नाही, मागं हटणार नाही म्हणजे संदीप कोतकरच्या नावाने नवीन राजकीय एंट्री, विधानसभा निवडणूक लढवणार. मी साहिल पिरजादे, झिरो न्यूजच्या हवा कोणाची या विशेष भागात आपले स्वागत. सर्वत्र चर्चा विधानसभा निवडणुकीची रंगतदार होताना दिसत आहे. दोनशे पंचवीस अहमदनगर विधानसभेत याचे काही खरे नाही. तो तो मत खाईल, कोणता उमेदवार कोण किती मतं घेईल तो भारी पडेल. चौकात चौकात पानच्या टपरीवरचा चर्चा रंगत आहे. यामागील कारण देखील असेच काहीसे आहे. ते म्हणजे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये सरळ सरळ लढत पाहायला मिळणार आहे. तिकीट कोणाला भेटणार, ते निवडून येणार, कोण पडणार यावर देखील वेगवेगळे कयास लावले जात आहे. आधी चर्चा घडत असताना मी थांबणार नाही, मग हटणार नाही असे म्हणणारे अहमदनगरचे माजी महापौर संदीप कोतकर यांची सोशल मीडियावरील पोस्ट चर्चेचा विषय ठरत आहे. अहमदनगर शहरात राजकीय वर्तुळात खळबळ आहे. माजी महापौर संदीप कोतकर यांच्या या वक्तव्याचे नेमकं संदर्भ काय, ते कोणत्या ते कोणत्या मुद्द्यावर बोलत होते किंवा याचा त्यांच्या राजकीय वाटचालीशी कसा संबंध आहे, या अशा राजकीय चर्चेचा उधाण आले आहे. म्हणजे संदीप कोतकरच्या नव्याने राजकीय पुनरागमनचे संकेत तर नाही ना? अहमदनगर शहराच्या राजकारणात नव्या पर्वाचा आरंभ तर होत नाही ना? गणेश विसर्जन मिरवणुकीत संदीप कोतकरच्या स्पंदन स्पंदन गणेश मंडळाचे पुनरागमन झाले तेव्हाच नगरकरांचे डोळे वटारले. त्यात भर मिरवणुकीत कव्वाली वाजवण्यात आली. सोशल मीडियावर ही चर्चा घडू लागली. माजी महापौर संदीप कोतकर परत येतोय.
अशोक लांडे खून प्रकरणात शिक्षा लागलेले संदीप, सचिन, अमोल यांचा जामिनास जामिनास फिर्यादी शंकर राऊत यांनी सुप्रीम सुप्रीम कोर्टात आव्हान दिले असून मेडिकल पॅरिसिटीवर दिलेल्या जामीनबाबत उच्च न्यायालयात रिव्ह्यू पिटिशन करण्यात आले आहे, आव्हान करण्यात आले आहे. मुंबई येथे या प्रकरणात सुनावणी पंचवीस सप्टेंबर रोजी होणार होती, अशी माहिती फिर्यादी शंकर राऊत यांनी पत्रकार परिषद दिली होती. सोशल मीडियावर मी थांबणार नाही, मागे हटणार नाही असे म्हणणारे अहमदनगरचे माजी महापौर संदीप कोतकर यांची पोस्टने नगरच्या राजकारणात कोतकर परिवाराने राजकीय पर्वाची आरंभ अर्थात पुनरागमन होणार असेल तर पहिला प्रश्न, यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कोतकर महाविकास आघाडीकडून उभे राहणार असतील तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गट की अपक्ष आणि महायुतीमध्ये विद्यमान आमदार संग्राम जगताप आहे, तरी निवडणुकीपूर्वी अजितदादा गटाचे विस्कटले तर भाजप ही पर्याय कोतकरांसाठी असू शकतो. कोतकरांचाही आज अहमदनगरमध्ये राजकीय प्रभाव आहे. आमदारकीसाठी कोतकरां कोतकर परिवारातर्फे कोण उभं राहणार याची चर्चा सुरू आहे. तब्बल चौदा वर्षानंतर कोतकर यांच्या राजकारणातील एंट्रीने राजकीय वातावरण सध्या तरी पाहायला मिळाले. काही दिवसांपूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भानुदास कोतकर हे एका समारंभासाठी केडगाव येथे असताना त्यांच्या हितचिंतकाकडून केडगावमध्ये मोठी रॅली काढण्यात आली होती. त्यानंतर नगरच्या राजकारणात पुन्हा एकदा कोतकरांची एंट्री होणार का अशी चर्चा सुरू झाली होती. तर अनेक वर्षापासून कोतकरांचे विरोधक असलेले नेते तसेच कार्यकर्ते हे प्रचंड अस्वस्थ झाल्याचे समजले. जर संदीप कोतकरांची पोस्ट मी थांबणार नाही, मागे हटणार नाही चा अर्थ एका म्यानेत दोन तलवारी असू शकतात असा अर्थ काढला जाऊ शकतो. कोतकर विधानसभेच्या निवडणुकीत उभा राहणार असा असेल तर सोयरे धायरे एकमेकांविरुद्ध दंड थोपटणार का? अजित पवार गटाचे विद्यमान आमदार संग्राम जगताप यांना त्यांचे साडू माजी महापौर संदीप कोतकर यांनीच आव्हान दिले आहे. काही झाले तरी यावेळी आपण विधानसभा निवडणूक लढविणार असल्याचे कोतकर यांनी म्हटले आहे. जगताप आणि कोतकर दोघेही भाजपचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव कर्डिले यांचे जावई आहे. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप राहणार हे निश्चित झाले असले तरी अजित पवार गटाविरुद्ध भाजप शिवसेना अंतर्गत कलह निर्णय सुद्धा कोतकरांसाठी महत्त्वपूर्ण आहे. महाविकास आघाडीकडून तसेच अपक्ष उमेदवारीचा पर्यायही कोतकरांकडे आहे. जर मी थांबणार नाही, मागे हटणार नाही असे काढले तर शेवटी सोयऱ्या धायऱ्यांची लढत होणार असेल तर काट्याची टक्कर ठरेल. माजी महापौर संदीप कोतकर हे राजकारणात सक्रिय झाले तर कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार याबाबत देखील वेगवेगळे कयास लावले जात आहे.
तब्बल चौदा वर्षानंतर कोतकर यांच्या राजकीय एंट्रीने अहमदनगर शहरात राजकीय वातावरण तापले. कोण उभे राहणार, कोणाची मत खाईल, कोणता उमेदवार भारी पडेल यावर चौका चौकात, पानच्या टपरीवर, हजामाच्या दुकानात जनतेत चर्चा रंगत आहे आणि रंगणारही आहे. झिरो न्यूजचा हा विशेष भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा.
Zero News, it's news impact.